कधीतरी असं वाटतं का तुम्हाला, सगळं काही बरोबर करूनही आयुष्यात काहीतरी कमी आहे? लोक म्हणतात, तू नाही करू शकत, आणि आपणही आतून मान्य करत बसतो, हो, कदाचित मी नाही करू शकत. पण खरं सांगते, जगातील सर्वात मोठं यश मिळवणारा माणूस तो नाही ज्याच्याकडे पैसा आहे, ओळख आहे, ताकद आहे, तर तो आहे ज्याच्याकडे स्वतःवर विश्वास आहे. स्वतःवर विश्वास ठेवणे म्हणजे गर्व नाही, तो आत्मविश्वासाचं बीज आहे. आणि जसं बीज जमिनीत रुजतं, तसं स्वतःवरचा विश्वास आपल्या आयुष्याला वाढवायला शिकवतो. प्रत्येक वेळी जेव्हा आपण सगळे म्हणतात हे शक्य नाही, तेव्हा आतून एक आवाज उठायला हवा, हो, मी करू शकतो. कारण जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हा देवही आपल्यावर विश्वास ठेवतो. आयुष्यात आपोआप पुढे नेतं, कारण विश्वास हीच खरी ताकद असते. आज आपण बोलणार आहोत त्या एका शब्दाबद्दल जो माणसाचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो, आणि तो म्हणजे विश्वास, विश्वास आणि विश्वास. स्वतःवरचा विश्वास. हा व्हिडिओ फक्त motivation नाही, ही एक आठवण आहे की ज्या क्षणी स्वतःवर शंका घेतो आपण, त्या क्षणी आपलं आयुष्य थांबतं. पण ज्या दिवशी आपण स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो, त्या दिवशी जग सुद्धा आपल्या मागे चालायला लागतं. आपल्याला लहानपणापासूनच एक गोष्ट शिकवलेली गेली, लोक काय म्हणतील, असं नको करू, तसं नको बोलू, चुकलं तर. असं शिकवण्यात आपण इतके रमलोय की मी करू शकतो हा विचार कुठेतरी हरवून बसलोय. प्रत्येक माणसाच्या मनात कुठेतरी एक भीती असते, मी अपयशी झालो तर काय? पण खरी गोष्ट अशी आहे की अपयश हे यशाकडे नेणारे पाऊल असतं, शेवट नाही. लोक आपल्यावर हसतात, आपल्या चुकांवर बोट ठेवतात, पण लक्षात ठेवा, ते हसतात कारण त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवलेला कधीच शिकलेलं नाही. जगातल्या प्रत्येक यशस्वी माणसाकडे पहा, ज्याच्या आयुष्यात एक काळ असा आला होता जेव्हा सगळे त्याला नाही शक्य म्हणाले, पण त्याने ठरवलं, लोक काय म्हणतात ते ऐकायचं नाही, कारण माझ्या आयुष्याचा निर्णय माझ्या विश्वासाने होईल. आपण विचार करायला हवा, जेव्हा अब्दुल कलाम यांना सांगण्यात आलं की तुम्ही गरीब आहात, वैज्ञानिक होणे अशक्य आहे, त्यांनी काय केलं? त्यांनी लोकांवर नाही, स्वतःवर विश्वास ठेवला आणि आज त्यांच्या नाव इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी कोरलेलं आहे.
आपण पण तसंच करू शकतो, पण आधी स्वतःला विचारायला हवं, हो, मी खरोखर स्वतःवर विश्वास ठेवतो का? बहुतेक वेळा आपण स्वतःच स्वतःला हरवतो. आपल्या मनात आपणच म्हणतो, हे माझ्यापासून होणार नाही, आणि त्या एका वाक्यामुळे आपण हजारो संधी गमावतो. पण आज इथून पुढे ठरवा, स्वतःवर शंका नाही घ्यायची, लोक काय म्हणतील याची भीती नाही ठेवायची, कारण आपणच आपल्या आयुष्याचा खरा निर्माता असतो. ज्याने स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात केली त्याच्यासाठी अशक्य असं काहीच राहत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, देव त्यांनाच साथ देतो जे स्वतःवर विश्वास ठेवतात.